नमस्कार, मी Sarika Devrukhkar. तर आजचा विषय आहे की तुम्ही महिला आहात, तुम्ही घरातलं पण बघताय, बाहेर जॉब पण करताय, त्यातनं तुम्ही घरच्यांना व्यवस्थित वेळ देताय, मुलांवर संस्कारही चांगले करताय. पण ज्यावेळेला तुम्ही फक्त घरात असताय, घर सांभाळत असताय आणि चुकून मुलांकडे दुर्लक्ष झालं तर ठीक आहे, जरासं तुम्हाला समजून घेतलं जाते. पण तुम्ही जॉब जर करत असाल, घराबाहेर पडत असाल तर मुलांकडून जरा जरी चूक झाली तर त्याचं सगळं ब्लेम तुमच्यावरच येते. का तर हा तू काम करतास मग पोरांवर लक्ष नाही आणि हे ते. आपण आई म्हणून जरी आपण जॉब करत असू, बाहेर असू, कुठेही जगाच्या कोपऱ्यात असू, पण आपल्या मुलांना कुठलीच आई वडील चुकीचे संस्कार देत नाहीत किंवा चुकीचं वागा म्हणत नाहीत. पण आता सोशल मीडिया, बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत, कुठं कुठं शिकतात, बदललेल्या ही संस्कृती, ह्या सगळ्यांचा परिणाम त्या मुलांवरती होतोय. आता ज्यांची मुलं लहान आहेत त्यांचे प्रश्न आहेत की बाबा आमची मुलं भयानक हट्टी आहेत, काय नाही दिलं की पाय घासायला चालू करतात, नाही दिलं की रुसून बसतात. त्यात मुलांचा दोष नाहीये, आपण पालक म्हणून आपला दोष आहे. कारण ज्या वेळेला आपण लहान होतो त्यावेळेला आपण जर काही मागितलं, आपण चाललोय उरसात गेलो, जत्रेत गेलो, कुणाच्या घरी गेलो, तर ते पुढं असं दिसत असून सुद्धा आपलं मागायचं धाडस व्हायचं नाही. आईने डोळे मोठे केले तरी आपण गप्प बसायचो, कधीच कुणाच्यात काय मागत नव्हतो. भले आपली परिस्थिती गरीब होती तरी सुद्धा आपण शांत बसायचो. आणि नंतर जरी मागावं म्हटलं तर तेवढी परिस्थिती नसायची आणि ते आपल्याला मिळणार नाही हे त्या मुलांना पण माहीत असायचं. तरी पण आई वडील त्यांच्यापर्यंत सगळं द्यायचे, म्हणजेच आपले आई वडील म्हणा. पण आपण आपल्या मुलांच्या बाबतीत काय करतोय, जाता जाता समजा गाडीत आपण फोर व्हीलरमध्ये बसलोय आणि पोरगं म्हणतंय की मम्मा मला तहान लागली आहे, मला पाणी हवंय. गाडी तिथल्या तिथं थांबवून आपण त्यांना पाणी पाजतोय, मग पुढे जातोय. त्यांना काय आवडतंय काय नको सगळं त्यांच्या मर्जीचं. घरात जेवण सुद्धा त्या मुलांच्या आवडीनिवडीचं. का तर मुलगा माझा खातच नाही. आपला आई वडील आपण किती खातोय म्हणून टेन्शन घ्यायचे, कारण आपण जेवत होतो भरपूर, खात होतो, खेळत होतो. पण आताचे आई वडील त्यांना जरा जरी काय झालं, मग बेबी तुला हे करून देऊ, बेबी तुला ते करून देऊ, मी तुझ्याच आवडीचा टिफिन दिलाय बरं का. इथं सगळं त्याच्या आवडीचं आहे. आता इथून पुढं जेव्हा तो समाजात वावरायला चालू होतोय, मग तो थोडा मोठा होईल, कधी शिक्षक ओरडतील. आपले शिक्षक तर लहानपणी बदाबद कणाकण हाणायचेत. पालक स्वतः आपले जाऊन सांगायचेत की आम्ही पोरग तुमच्यावर सोपवले, तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्ही फक्त संस्कार करा, चुकला तर हाना त्याला. पण आता तसं नाही, गोष्टी बदलल्यात. त्यामुळे शिक्षकांना पण लिमिटेशन्स पडतात मुलांना समजावून सांगताना किंवा धाक दाखवताना. मग ह्याच्यामध्ये होतंय काय की मुलं हट्टी बनत जातात, त्यांना माहिती असते आपण मागितले की ते मिळणार. मग पुढे जाऊन ही जेव्हा मोठी होत्यात त्यावेळेला चुकून एखादा बॉस ओरडला, मित्र ओरडला. आता जी प्रकरणं आपण बघतो की छोट्या छोट्या गोष्टीवरून एकमेकांना हाणत्यात, मारत्यात, ती तीव्रता वाढली, राग वाढला, संयम संपला. ह्याला जबाबदार आपणच आहे. आपण मुलांना आपल्याला मिळालं नाही, मुलांना मिळू दे म्हणून ज्या गोष्टी करायला लागलोय त्यामध्ये आपल्याच मुलांचं नुकसान होतंय.
एखाद्या गोष्टीची वाट बघू दे त्याला 2 दिवस. आज मागितले ना, महिन्यानं द्या. जी गरजेची आहे ती द्या. त्याच्याच आवडीचं जेवण झालं पाहिजे, त्याच्याच मनानुसार कुठे खेळायला गेलं पाहिजे, तो सांगतोय तिथंच. त्यांच्या इशाऱ्यावरती नाचू नका. आपण त्यांना प्रेम द्यायला जातोय, पण त्यातनं मुलं हट्टी बनत जातात, जे पुढं जाऊन त्यांच्या भविष्यासाठी घाणेरडं आहे. कोण ओरडलं तरी त्यांनी रडणार आहेत, कारण सगळं मनाचं पाहिजे आहे. मग ह्या मुलांचं जे बदलायचं असेल, त्यांचा जो हट्ट कमी करायचा असेल, तर त्यांना नाही म्हणायला शिका. वाईट वाटतंय आपल्याला, मान्य आहे, पण आपल्या आई वडिलांनी जे केलंय ते योग्य केलंय म्हणून आपण घडलोय. आपण कुठल्या पण परिस्थितीला तोंड देऊ शकतोय. एखादी गोष्ट नाही मिळाली तर संयम ठेवू शकतोय, मन मारू शकतोय, किंवा स्वतःच्या ताकदीवरती स्वतः आपण लात घालेल तिथं पाणी काढायची ताकद आपल्यात आहे. ती त्या मुलांमध्ये जर पाहिजे असेल तर त्यांचे भयानक जे काय हट्ट असतात ते पुरवणं बंद करा. भरपूर मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मग असं नाही करणं नको. तुमचं आईचं आतडं तात्पुरतं बांधून ठेवा आणि मुलांना थोडाफार गोष्टींसाठी तरी नाही म्हणायला शिका. जर त्याला घरात चांगलं वातावरण मिळतंय, सगळं मनासारखं व्हायला लागलं, तर बाहेर पण तो तसंच झालं पाहिजे त्याच्या बाबतीत, ही भावना त्याची वाढत जाणार आहे. त्यामुळं आपण महिला आहोत, एक आई म्हणून आपलं आतडं तुटतंय मान्य आहे, पण जास्त लाड, अति लाड आपल्याला मिळालं नाही म्हणून त्यांना मिळू दे. लगेच नवऱ्याला फोन, ओ त्याला आज सँडविच खायचंय बघा, पिझ्झा खायचंय बघा, घेऊन या. नाही बेबी, नाही मिळालं नाहीये पप्पांना, मी बनवून घालते, काही गरज नाही आहे. भाकरी पिठलं भाजी खाऊ दे त्याला, भूक लागली की आपोआप खात्यात. अति लाड करून आपण आपल्या मुलांचं भविष्य वाया घालवतोय. त्यांना एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी जी बनायला पाहिजे त्यातनं आपण त्यांना लांब नेतोय. प्रेम असू दे, तुमची काळजी असू दे, पण ह्या गोष्टी ज्या आपल्या पालकांनी केल्या त्या योग्य होत्या आपल्यासोबत. त्यातल्या थोड्याफार तुम्ही कमी करा, पण जास्ती लाड करू नका. एक महिला म्हणून परत तुम्हालाच नावं ठेवली जाणार आहेत की पोराला काय वळण लावलं नाही, पोरगं वाया गेलं, लाडानं वाया गेलं. पुरुष बाहेर असतात, पण ब्लेम तुमच्यावरती येणार आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्ही वर्किंग आता आहे की एकानं घर चालवून चालत नाही, आईला पण काम करायला लागतंयच. तर त्यावेळेला छोट्या छोट्या गोष्टी, जेवण आणून देणं, जेवताना बसताना सगळं घेऊन ये बाळा, दोघं मिळून घेऊन या, तू बुट्टी घेऊन ये, तू पाणी घेऊन ये, तू कांद्याचं घेऊन ये, ते सगळं घेऊन ये, जेवल्यानंतर ते ताट उचलून ठेव, नेऊन ठेव, आपापले कपडे धुवायला नीट टाका. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुझं तुझं जिथं बसतोयस ते स्वच्छ ठेव, दप्तर स्वच्छ ठेव. ह्या छोट्या छोट्या गोष्टी त्या मुलांना लावा, त्यांनी ते करू देत. आजचा व्हिडिओ मी खास त्याचसाठी केला होता की हे आपण एक महिला, एक आई म्हणून कुठंतरी कमी पडलो, पोरग्याचं आपण जास्त लाड केलो आणि पोरगं वाया गेलं, हे व्हायला नको. तो ब्लेम सुद्धा आपल्यावरच येणार आहे. तर त्यासाठी जे मी आज काय थोड्याफार गोष्टी सांगितल्यात, जी मी माझ्या मुलांसोबत पण तशीच वागते, तर तुमच्याकडे कितीही पैसा असू दे नसू दे, पण तो मुलांना दाखवू नका. आयुष्यारामाचं आयुष्य त्यांना जास्तीत जास्त देऊ नका, जेणेकरून पुढं जाऊन त्याचं त्याच्यात ती कुवत बनू दे. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ महिलांसाठी एक छान ही टीप होती की मुलांसोबत कसं वागायचं, पालकांनी आपण एक पालक म्हणून काय रोल पाहिजे, एक छोटासा मी तुम्हाला सांगितलंय. अजून असे भरपूर मुद्दे पुढे तुम्हाला मी सांगणारच आहे. आणि तुम्हाला त्यातनं काय प्रश्न वाटत असतील किंवा तुमच्या काय समस्या असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.